लोकसभा निवडणुकीच्या मैदानातील उमेदवारांचे काय धंदे आहेत, कोणते कारखाने आहेत, त्यातून काय निर्मिती होती, हे जर समोर आणले तर एकही उमेदवार उभा राहू शकणार नाही, असं सांगून भाजपने महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या मद्य व्यवसायाची पाठराखण केली आहे. विरोधकांनी भुमरे यांच्या मद्य दुकानावरून आरोप सुरू केल्यामुळे भाजपने सोमवारी पत्रकार परिषद घेत भुमरेंची पाठराखण केली आहे. महायुतीची लढाई एमआयएमशी असल्याचे सांगून महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे स्पर्धेत नसल्याचा दावा भाजपने केला आहे.
अतिशय चुकीचा हा मेसेज आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते माननीय भुमरे साहेबांचा फॉर्म भरण्याकरता उपस्थित होते. त्यानंतर कोर्टामध्ये सगळीकडे ज्यावेळेस भुमरे साहेब प्रचाराला, मी स्वतः वैयक्तिक त्यांच्याबरोबर होतो. त्यानंतर 2 दिवसापासून शहराचे अध्यक्ष शिरीषजी बोराळकर, मी स्वतः डॉक्टर भागवतजी कराड, आम्ही सगळ्या वार्डातल्या बैठका पूर्ण केल्या. त्या बैठकीच्या माध्यमातून सगळी यंत्रणा जे पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि ग्रामीणमध्ये पण गंगापूर असेल, वैजापूर असेल किंवा कन्नड असेल, सगळ्या बूथच्या आणि आमचे जे वॉरियर्स आहेत ह्यांच्याबरोबर बैठका करून पुढच्या म्हणजे उद्यापासून सगळीकडे यंत्रणा लावण्याकरता आणि प्रचारामध्ये प्रत्येकाने सहभागी होण्याकरता पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे. आणि आजपासून आम्ही प्रत्येकजण वार्डा वार्डामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये आज भुमरे साहेब कन्नडमध्ये आहेत. कन्नडची आमची पूर्ण टीम, गव्हाणेजी असतील, आमचे संजय खंबायते असतील, हे सगळे त्यांच्याबरोबर आहेत. वैजापूरमध्ये पण त्याची दिनेश परदेशी असतील किंवा ही सगळी आमची टीम, असं कोणीही घरी बसलेलं नाही. कसं असतं, शेवटी एखादा टेम्पो यायला वेळ लागतो आणि आजपासून तो टेम्पो सुरू झालेला आहे आणि सगळेजण कामाला लागलेले आहेत.
मिशन पंतप्रधान मोदी बनवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक उमेदवार महत्त्वाचा असताना, तुम्ही आग्रही असताना सुद्धा, अग्रेसर असताना.
ते आता हे विरोधक काही ना काही प्रचार करतातच. आता आम्ही बैठका घेतोय हे त्यांनी बघायला पाहिजे ना. आमचे फेसबुक बघा, आमच्या ट्विटरवर जा, आमच्या इंस्टाग्रामवर जा, तुम्हाला लक्षात येईल की आम्ही सगळेजण बैठका घेत फिरतोय. प्रत्येक कार्यक्रमात आम्ही सहभागी आहोत. भुमरे साहेबांबरोबर सगळे आमचे लोक सहभागी आहेत. असं काही नाही आहे, कुठेही नाही. आम्ही भुमरे साहेब शेवटी आमचा मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता छत्रपती संभाजीनगरचा खासदार हा आपला असला पाहिजे, महायुतीचा असला पाहिजे. त्याकरता आम्ही सर्वजण काम करतोय, मनापासून काम करतोय, कोणीही नाराज नाही. सर्व मित्रपक्ष पण आमच्या बरोबर आहेत. राष्ट्रवादी असो, मनसे असो, RPI असो किंवा रसपा असो किंवा सगळे पक्ष आमच्या बरोबर आहेत. आम्ही सगळेजण मिळून माननीय संदीपानजी भुमरे साहेबांना भरघोस मताने निवडून आणू, एवढा मी तुम्हाला विश्वास सांगतो. खैरेंबरोबर आमची कॉम्पिटिशनच नाही, आमची कॉम्पिटिशन आहे MIM बरोबर आणि आम्ही MIMला नक्की यावेळेस हरवून दाखवू.
का त्यांचं कसं दिसतंय चित्र?
खैरे साहेब 3 नंबरला राहणार आहे, तुम्हाला आज मी सांगतो.
एमआयएम पेक्षा मागे कशावरून काय?
यस, मागच्या वेळेसच ते हरले होते. आता कुठली ॲडिशनल यंत्रणा आहे त्यांच्याकडे? त्यांच्या उलट 3 आमदार आमच्याबरोबर आहेत. त्यावेळेस सगळे त्यांच्याबरोबर होते, यावेळेस 3 आमदार आमच्याबरोबर आहेत, 2 आमचे भाजपचे आमदार आहेत. त्याच्यामुळे 5 आमदार आज त्यांच्या विरोधात आहेत. नक्कीच ते 3 नंबरला राहतील हे मी आज तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो.
चंद्रकांत खैरे यांचं भविष्य काय पुढे?
ते पक्ष त्यांचा ठरवेल उबाठा, मी कशाला विचार करू?
आली बातमी आली बस.
बस, ओके.
नहीं, आज मराठी सांगू, मराठी सब हिंदी वाले हैं क्या? अरे हिंदी पर ठीक है, कोशिश करता हूँ. आज जो हमने पत्रकार परिषद ली, वो पत्रकार परिषद लेने का मुख्य उद्देश्य ये था कि भारतीय जनता पार्टी का हर एक कार्यकर्ता, जो बूथ लेवल का कार्यकर्ता है, वो प्रचार कार्य में जुटा है और उसकी पूरी रचना भारतीय जनता पार्टी में पिछले 2 दिन से हमने पूरी प्लानिंग करके हम प्रचार यंत्रणा में उतरे हैं और हम हर वार्ड में, हर गली में ऐसा एक भी घर नहीं होगा जहां हम पहुंच नहीं पाएंगे. हर घर में हम पहुंचने वाले हैं और माननीय नरेंद्र मोदी साहब को हम वोट दो ऐसा हम अपील करने वाले हैं. और ये वोट अपने माननीय पालक मंत्री भुमरे साहब को वोट बोले तो नरेंद्र मोदी को वोट, ऐसा हम प्रचार करने वाले हैं. और इस माध्यम से भाजपा की पूरी रचना हुई है. अलग अलग जो हमारे मोर्चा, आघाड़ी, प्रकोष्ठ है, उसके हम सम्मेलन लेने वाले हैं और ये सम्मेलन आने वाले 3-4 दिन में लगभग 17 सम्मेलन ऐसे इस प्रकार के हम लेने जा रहे हैं. और हम भाजपा एक बड़ा भाई बोल के इस प्रचार यंत्रणा में जुट गया है और पूरी ताकत से हम महायुति के उम्मीदवार भुमरे साहब को चुन के लाने वाले हैं.
मेरा सवाल ये है कि अमित शाह जी इससे पहले सभा किए यहाँ पर, उन्होंने कहा था एमआईएम को यहाँ से उखाड़ फेंकेंगे और कमल खिलाएंगे. यहाँ तो कमल ही नजर नहीं आ रहा है, वो आह्वान दे रहे हैं आपको.
आपको ये तो आपने से एमआईएम को उखाड़ फेंकेंगे, ये तो सच है. हमारी लड़ाई एमआईएम से ही है और हम एमआईएम को ही निकाल के ये इस जिले से हम हद पार करने वाले हैं. और इसके लिए अमित भाई ने सही बोला है, एमआईएम को इस टाइम हम चुन चुन के नहीं देंगे और एमआईएम ही पीछे रहेगा और महायुति का उम्मीदवार जो है संदीपान भुमरे, कमल हो या धनुष्य बाण हो या घड़ियाल हो, ये जो भी चुन के आएगा ये मोदी साहब को ही वोट डालेगा. इस माध्यम से उन्होंने ये वक्तव्य किया.
ये अभी तक दो टप्पे में चुनाव हो चुके हैं, परसेंटेज डाउन होता जा रहा है, वोटर बाहर नहीं निकल रहा है, उत्साह और जोश नजर नहीं आ रहा. क्या बीजेपी का वोटर जो है घर में बैठा हुआ है?
नहीं, ये बिल्कुल सही नहीं है. पिछले टाइम 2019 में जितना वोटिंग परसेंटेज था, लगभग उतना ही हुआ है. हमारी अपेक्षा.